तर बघू शकता तुम्ही, खूप छान पापड उद्योग आहे. उन्हाळ्यात पाणी नसताना सुद्धा मी 4 ते 5 महिलांना उद्योग देऊ शकते, असा हा बिझनेस आहे. तुम्ही सुद्धा घर बसून असा उद्योग करू शकतात. आता उन्हाळ्यामध्ये विहिरींना पाणी नाही राहत, त्यावेळेस आपण घरी बसून काय करायचं, तर हा विचार मनात येतोच. तर तुम्ही सुद्धा असा विचार करा की आपण सुद्धा 2 ते 3 महिला मिळून पापड उद्योग सुरू करायचा. जर तुम्हाला काही अडचण असेल, मनात तुमचा असेल की आपल्याला उद्योग करायचा आहे पण मार्गदर्शन नाही, तर तुम्हाला आमच्याकडे मार्गदर्शनसुद्धा मिळू शकेल. आणि पण आमची एक अट आहे, मार्गदर्शनाला जर तुम्ही आले तर आम्ही त्याची फी घेतो, कारण माझ्या हाताखाली 5 ते 6 महिला असतात आणि मला ते काम बंद ठेवून तुम्हाला पूर्ण माहिती द्यावी लागते, त्याच्यामुळे मी मार्गदर्शनची फी घेते. तर तुम्ही केव्हा पण माझ्याकडे व्हिजिटला येऊ शकतात किंवा मला कॉल करू शकतात, त्याच्यावर मी तुम्हाला माहिती पूर्ण सांगू शकते. पण मार्गदर्शन म्हणजे तुम्हाला स्वतः इथं येऊन घ्यावं लागेल, असं फोनवर आम्ही देत नाही, कारण फोनवर सगळी माहिती सांगता येत नाही आणि मी फोनवर जरी सांगितलं तरी तुमचं ते लक्षात येणार नाही, म्हणून तुम्हाला स्वतः इथं जागेवर यावं लागेल. तुम्हाला दिवसभर मी कसं करते, काय काय सगळं तुम्हाला बघावं लागेल, तरच तुमचं ते लक्षात येऊ शकतं. तर बघा, असं पापड उद्योग पण आहे आणि आमचा असं फार्म हाऊस आहे शेतात, मस्त निसर्गरम्य वातावरणात.
नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आज कालचे पापड मी आज जमा करते, कारण त्याचं कारण असं होतं की काल बरं वाटत नव्हतं, दवाखान्यात जायचं होतं आणि रात्री खूप उशिरा आली मी दवाखान्यामधून. पूजाला बरं वाटत नव्हतं तर पूजाला दवाखान्यात घेऊन गेलेली होती मी आणि रात्री 10 वाजेपर्यंत आली. मग एवढ्या रात्री कुठे पापड भरायचे, म्हणून आज सकाळी भरते. रोजची अशी धावपळ असते, कारण पापड उद्योग असल्यामुळे थोडीशी धावपळ होतेच माझी. पण एवढ्या भर उन्हामध्ये घरी न बसता काहीतरी उद्योग करायचा असं मी ठाम निर्णय घेतलेला होता आणि तो निर्णय माझा सक्सेस झाला आज. तर रोज मी माझ्याजवळ म्हणजे बाहेरच्या 4 ते 5 महिला आणि आम्ही घरचे 3 ते 4 असे आम्ही 7 ते 8 जण मिळून असा उद्योग सुरू केलेला आहे. तुम्ही बघू शकता शेतामध्ये बिलकुल पाणी नाही, पूर्ण ड्राय एरिया झालेला आहे यावर्षी, प्यायलासुद्धा पाणी नाही शेतामध्ये. अशा परिस्थितीमध्ये मी पापड उद्योग सुरू केलेला आहे आणि माझ्या पापडला खूप मागणी आहे. मुंबई पुण्यावरून तर बाहेर विदेशमधून सुद्धा मला कॉल येत आहेत, पण मी विदेशमध्ये तर नाही देऊ शकत, पण मी मुंबई पुण्यापर्यंत देऊ शकते. आणि रोजचे माझे पार्सल असतात, 3 ते 4 पार्सल पुण्याचे, 3 ते 4 पार्सल मुंबईचे, औरंगाबादचे असे रोजचे असतात. तर खूप छान ग्रो झाला माझा पापड उद्योग.
आणि खूप छान ग्रो झाला माझा पापड उद्योग. तोही मला खूप आनंद वाटतो की मी काही ना काही करू शकले बा. आणि दुसरा आनंद असा आहे की ज्या महिला घरी बसलेल्या आहेत त्या महिलांनासुद्धा मी उद्योग दिला, दोन पैसे त्यांना पण भेटत आहेत, मलाही भेटत आहेत. याच्यात मला अजून खूप आनंद वाटतो आहे की मी काही ना काही करू शकते बा असं. आणि याच्यामध्ये मला माझ्या मिस्टरांची खूप साथ आहे. मी जेवढे पापड केले तेवढे मार्केटिंग ते बघतात माझी. तर अशी साथ जर प्रत्येक पुरुष आणि महिलाला जर दिली तर कुठलीही महिला कुठलाही व्यवसाय करू शकते, फक्त घरच्यांची साथ पाहिजे तिला. आणि मला माझ्या मिस्टरांची साथ असल्यामुळे मी हा उद्योग खूप छान ग्रो केला. आणि अजून 2 वर्षामध्ये आज 5 ते 6 महिला आहेत माझ्या हाताखाली, तर अजून 2 वर्षामध्ये भविष्यात असं मला वाटतं आहे की 10-15 महिलांना मी रोजगार देऊ शकते. तर आजचा छोटासा व्हिडिओ बनवला आनंदासाठी, खूप आनंद झाला होता मला आणि तो माझा आनंद तुमच्यासोबत मला शेअर करायचा होता. तर थोडासा छोटासा व्हिडिओ बनवते मी आज. तर कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.